चलो, welcome welcome to all. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पीरियॉडिक लेबर फोर्स सर्वे लक्षात ठेवायचं, हा जरी इंग्लिशमध्ये दिसत असेल तरी यावर आयोगाने प्रश्न हा विचारलेला आहे, बरोबर. तर त्या दृष्टिकोनातून एक मोठी अपडेट ही आपल्याला इथं बघायची आहे. हे बघा, ॲज it is बघा, तुम्हाला दिसते इथपर्यंत. हे बघा, the periodic, okay कुठे गेला रे, the periodic labour force survey, बरोबर नाही इथपर्यंत? ओके, हे न्यूज. आणि बघा, the periodic labour force survey. त्यामुळे प्रश्न कुठून येत आहे ज्याचा सोर्स जर बरोबर कळला तर करेक्ट होण्याची पॉसिबिलिटी काय होते, जास्त होते. तर आपण बघण्याचा प्रयत्न करू की काय आहे, त्याला काय म्हणतात की हा periodic labour force survey P L okay F S. त्यामुळे पटापट तुम्ही सर्वांनी जॉईन होऊन जा. लगेच आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये ह्या सगळ्या बाबी घेण्याचा काय करू आपण प्रयत्न हा करू. चला ठीक आहे, इथपर्यंत. चलो एक वेळा ती बटन लाईक करून घ्या म्हणजे पुढे जाता येईल. चला, पीरियॉडिक लेबर फोर्स सर्वे पहिल्यांदा बघा आपण हे का शिकत आहोत. बघा, एक्झाम जर बाहेर मार्क आउट ऑफ जर काढायचे असेल, चांगले मार्क काढायचे असेल तर अशा सेक्शनला तुम्हाला हात घालणं आवश्यक आहे की जे एक्सेप्शनल पोरं करेक्ट करतात, बरोबर नाही का. त्यातला हा एक रिपोर्ट आहे. कशा संदर्भात आहे तर बघा, बरोबर बेसिकली बघा, आपण आपल्या सिलेबसमध्ये काय करतो तर बेरोजगारी हे प्रकरण शिकतो. कुठलं प्रकरण? बेरोजगारी हे प्रकरण शिकतो. आणि या बेरोजगारी संबंधी आकडेवारी अतिशय महत्वपूर्ण असते, बरोबर नाही का. आणि या बेरोजगारीची आकडेवारी ज्या अहवालामध्ये असते त्याला म्हणतात periodic labour force survey P L F S, बरोबर. आणि याच पी एल एफ एस वर आयोगाने काय विचारला होता, या मेन्समध्ये, कंबाईन मेन्समध्ये हा प्रश्न विचारला होता, पीरियॉडिक लेबर फोर्स सर्वे. प्रश्न घेऊ आपण नंतर डिटेलमध्ये, पहिल्यांदा व्यवस्थितपणे शिकून घेण्याचा काय करू आपण प्रयत्न करू. तर पीरियॉडिक लेबर फोर्स सर्वे हा काय आहे तर बेरोजगारी संबंधी हा आकडेवारी प्रसिद्ध करतो. ओके, कशा संबंधी? बेरोजगारी संबंधी आकडेवारी प्रसिद्ध करतो. कोण प्रसिद्ध करतो तर याला प्रसिद्ध करतो सांख्यिकी म्हणजे Ministry of Statistic and Programme Implementation, म्हणजे त्याला म्हणतो आपण सांख्यिकी आणि कार्यक्रम क्रियान्वयन मंत्रालय हे काय करते, या अहवालाला प्रसिद्ध करते. वैशिष्ट्य काय याचं, तर मागच्या महिन्यापासनं म्हणजे या वित्तीय वर्षापासनं हा पीरियॉडिक लेबर फोर्स सर्वे हा दर महिन्याला हा प्रसिद्ध होतो. हा काय होतो, दर महिन्याला काय होतो, प्रसिद्ध होतो पीरियॉडिक लेबर फोर्स सर्वे दर महिन्याला. मग सर दर महिन्याची आकडेवारी आम्ही करायची का? तर नाही, दर महिन्याची आकडेवारी करण्याची गरज नाही आणि आयोग महिन्याच्या आकडेवारी विचारत पण नाही. जसं I I P दर महिन्याला येते, बरोबर नाही का, आपण आकडेवारी नाही करत, याची पण करण्याची गरज नाही. परंतु परंतु दर महिन्याला जी आकडेवारी येते त्यावरून तुम्हाला आकडेवारीचा अंदाज लागतो.
म्हणजे जर तुम्हाला वार्षिक आकडेवारी थोडी फ्लक्च्युएट जरी झाली तरी महिन्याच्या आकडेवारीवरनं अँसर पर्यंत पोहोचता येते. चला समजलं मी काय म्हटलं तर? तर त्यामुळे पीरियॉडिक लेबर फोर्स सर्वे, ठीक आहे. मी असाच टॉपिक हातामध्ये घेतलेला आहे की जिथपर्यंत तुमचा कव्हरेज पोहोचू शकत नाही आणि ते कव्हरेज वाढवणं आपलं हे काम आहे. ठीक आहे. आता नेक्स्ट प्रश्न, न्यूज बघा काय आहे. न्यूज एक वेळा कळली तुम्हाला? न्यूज आहे periodic labour force survey monthly bulletin in June, कारण हे दर महिन्याला येते आणि जून महिन्याचं काय झालं हे प्रसिद्ध झालेलं आहे. कळली पर्यंत? चलो परफेक्ट, ओके ओके ओके, चला डन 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 डन. सगळं बरोबर, सगळं बरोबर का रे पोरं हो? चला ती पण एक वेळा काय काळी करून घ्या. आता बघा या अहवालामध्ये तुम्हाला काय काय शिकायचं आहे. पीरियॉडिक लेबर फोर्स सर्वे मध्ये काय शिकायचं आहे, आकडेवारीने घेऊ आपण, काय घेऊन टाकू याच्यामधली कन्सेप्ट घेऊ. त्यामधली पहिली कन्सेप्ट आहे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात वर्किंग पॉप्युलेशन आणि मराठीमध्ये त्याला म्हणतात कार्यकारी ओके लोकसंख्या. त्याला काय म्हणतात? कार्यकारी लोकसंख्या. आता बघा कशाला म्हणतात वर्किंग पॉप्युलेशन किंवा कशाला म्हणतात कार्यकारी लोकसंख्या, हे कन्सेप्ट आपण समजून घेऊ आणि याच्यावर मग पुढच्या कन्सेप्ट या आपल्या डिपेंड आहेत. I again repeat, ज्या कन्सेप्ट मी तुम्हाला शिकवत आहो या कन्सेप्टवर या बुलेटिनमध्ये आकडेवारी असते आणि आयोग बरोबर काय करतो याच्यावरच प्रश्न हा विचारत असतो. परफेक्ट. आता बघा कार्यकारी लोकसंख्या म्हणजे काय, त्याला वर्किंग पॉप्युलेशन म्हणतात. कार्यकारी लोकसंख्या म्हणजे पंधरा ते चौसष्ट या वयोगटातील जी लोकसंख्या असेल त्याला म्हणतात कार्यकारी लोकसंख्या. किती? पंधरा ते चौसष्ट या वयोगटातील जी लोकसंख्या असेल त्या लोकसंख्येला काय म्हणतात? कार्यकारी लोकसंख्या असे म्हणतात. पहिला मुद्दा क्लिअर? पहिला मुद्दा क्लिअर का मला पटकन सांगा. सुमित क्लिअर? पहिला मुद्दा, पहिला मुद्दा परफेक्ट क्लिअर. पंधरा ते किती? चौसष्ट या वयोगटातील लोकसंख्या म्हणजे कार्यकारी लोकसंख्या. ठीक आहे. आता पुढे बघा, सेकंड कन्सेप्ट ज्यावर आयोगाने ऑलरेडी काय करून टाकलाय प्रश्न हा विचारून ऑलरेडी टाकलेला आहे, ते काय? या कार्यकारी लोकसंख्येपैकी या कार्यकारी लोकसंख्येपैकी जी आर्थिकदृष्ट्या जी आर्थिकदृष्ट्या सक्षम असते, कार्यकारी लोकसंख्येपैकी जी आर्थिकदृष्ट्या काय असते, सक्षम असते, चला कळली इथपर्यंत? त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम वयोगटातील कार्यकारी लोकसंख्येला आपण म्हणतो श्रमशक्ती, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात लेबर फोर्स. त्यामुळे लेबर फोर्स आणि वर्किंग पॉप्युलेशन दोन मध्ये फरक आहे बरं का. लेबर फोर्स आणि वर्किंग पॉप्युलेशन दोन मध्ये फरक आहे. काय फरक आहे तर बघा, कार्यकारी लोकसंख्या म्हणजे पंधरा ते चौसष्ट याच्यामधून जे आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल त्यांना श्रमशक्ती म्हणतात. मग आर्थिकदृष्ट्या सक्षम म्हणजे याचा अर्थ सर, जसं उदाहरणार्थ एखादी रोगाने पीडित असेल तर तो आर्थिकदृष्ट्या असक्षम आहे. दिव्यांग बंधू असेल, समजा तो हेवी काम नाही करू शकेल, तो विद्यार्थी झाला, समजलं का इथपर्यंत? तर याला म्हणतात आर्थिकदृष्ट्या असक्षम. ते वगळता जे राहील त्याला म्हणतात सक्षम, त्याला म्हणतात लेबर फोर्स, त्याला म्हणतात काय, श्रमशक्ती. चला कळली इथपर्यंत? मग आता बघा, आता बघा याला मी लहान करतो, याला बाजूला करू आणि आता बघा, आता बघा, आता बघा, जी त्याला काय म्हणतात एकूण लोकसंख्या असेल, जी आपली काय असते एकूण लोकसंख्या, बरोबर? या एकूण लोकसंख्येपैकी जे श्रमशक्तीचं जे प्रमाण आहे, श्रमशक्ती म्हणजे कोण, मी आताच बोललो, त्याला म्हणतात, चला त्याला म्हणतात labour force participation ratio, L F P R. त्याला काय म्हणतात? L F P R, labour force participation ratio. इथपर्यंत क्लिअर झालं का मला सांगा चॅट बॉक्समध्ये? त्याला म्हणतात लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेशो. जो बघा हा शब्द आहे दिलं, एक मिनिट, हे बघा कुठे गेली, मी न्यूज आणलेली आहे सोबत, हे बघा दिसते का, थोडं गडबड झालेली असेल. हे बघा labour force participation okay rate दिसते, हा कीवर्ड याच्यामध्ये. Labour force participation is a weekly status among the age of पंधरा अँड अबव वॉज चौपन्न पॉईंट दोन टक्के हे जून मध्ये आणि कम्पेअर टू चौपन्न पॉईंट आठ टक्के कशामध्ये, ओके यात. म्हणजे जवळपास विचार करा, श्रमशक्ती आपल्याकडे जवळपास पन्नास टक्के आहे. आता हा मंथली आकडा आपल्या करायचा नाहीये, हा मंथली आकडा नाही करायचा बाबा, पण मला सांगा एवढं तर कळते ना, मंथला जर चौपन्न टक्के आहे तर इयरला आपण याच्या आजूबाजूनच असेल. मग एलिमिनेशनसाठी असा डाटा काय पडतो, हा कामी पडतो. एलिमिनेशनला काय पडतो, या प्रकारचा डाटा हा आपल्याला कामी पडतो बरं का. त्यामुळे labour force participation ratio okay age of पंधरा अँड अबव जून मध्ये चौपन्न पॉईंट दोन टक्के होता आणि मे मध्ये चौपन्न पॉईंट आठ, म्हणजे कमी झाला थोडा, पण याचा अर्थ चौपन्न आहे ना. आणि जर वार्षिक आकडेवारी बघितली तर तो एवढाच भरतो. वार्षिक आकडेवारी जर बघितली ना तरी तो एवढाच भरत असतो. मी कंबाईन बद्दल सांगून राहिलो बरं का. कंबाईनच्या पोरांचा हा एक मेजर प्रॉब्लेम आहे. कुठला माहितीये का, कुठला प्रॉब्लेम, की त्यांना असं वाटतं इंग्लिश सोर्स जर वापरले तर ते येत नाही. आयोग तेच सोर्स वापरत आहे. जी गॅप पडून राहिली ना तुमच्यात की सर माझा पन्नास पर्यंत स्कोर येऊन राहिला आणि पन्नासच्या वर स्कोर नाही चालला, त्याचं रिझन काय, त्याचं रिझन हे या प्रकारचं असल्याचं लक्षात येते. चला सगळं बरोबर.
चला सगळं बरोबर का मला सांगा. लेबर फोर्स पार्टिसिपेशन काय म्हणतात त्याला? रेशो असे म्हणतात. ठीक आहे. आता बघा त्यापैकी एक कन्सेप्ट आहे, त्याला म्हणतात sorry W P R. W P R म्हणजे वर्किंग पॉप्युलेशन रेशो. म्हणजे काय, एकूण लोकसंख्येपैकी किती लोकांना काय मिळाला? रोजगार मिळाला. एकूण लोकसंख्येपैकी किती लोकांना काय मिळाला? रोजगार मिळाला, त्याला म्हणतात डब्ल्यू पी आर. समजलं? Working population ratio. एकूण लोकसंख्येपैकी किती लोकांना काय मिळाला? रोजगार मिळाला, त्याला म्हणतात वर्किंग पॉप्युलेशन रेशो. ठीक आहे. मग आकडेवारी नंतर घेऊ. आणि किती लोकांना रोजगार नाही मिळाला त्याला म्हणतात पीयू, प्रपोर्शनल अनएम्प्लॉयमेंट. त्याला म्हणतात पीयू म्हणजे प्रपोर्शनल अनएम्प्लॉयमेंट असे म्हणतात. चला कळलं? मग आता मला सांगा, चला आता जाऊ आपण. हे बघा आहे शब्द, हे बघा वर्किंग पॉप्युलेशन रेशो आहे बरोबर. Okay, in sub in C W S current weekly status म्हणतात. एज पंधरा इयर अँड अबव वाज किती? ओके, त्रेपन्न टक्के हा जून मध्ये होता आणि तोच लक्षात ठेवायचं. ओके, सॉरी मे मध्ये, हे बघा जून पंचवीस. चला आहे इथपर्यंत, म्हणजे कळून आलं का? म्हणजे त्याच्यापैकी अर्धे हे काय डब्ल्यू पी आर म्हणजे पॉप्युलेशन रेशो, अर्ध्या लोकांना रोजगार मिळाला म्हणजे अर्धे बेरोजगार असेल. अर्धे काय असेल रे बाबा, हे बेरोजगार असेल ना. इथं पहिल्यांदा आपण काय करू माहितीये का, फक्त आणि फक्त कीवर्ड समजून घेऊ. आकडेवारी ही महिन्याची कामाची नाही, मी तुम्हाला स्वतः सांगतो, पण सोर्स कळला पाहिजे प्रश्नाचा की हा प्रश्न कुठून येऊन राहिला. तर समजलं इथपर्यंत, कळलं का? त्यामुळे पहिलं एल एफ पी आर, त्यानंतर डब्ल्यू पी आर, त्यानंतर एक येते अनएम्प्लॉयमेंट रेट एक आहे, हा काढला जातो लक्षात ठेवायचा कोणासोबत, हा काढला जातो लोकसंख्येसोबत. डन. एवढी आकडेवारी आहे. वाटल्यास मी आपल्या पीडब्ल्यूच्या टेलिग्रामवर टाकून दिली ही पीपीटी, काही काळजी करू नका. पण बेसिकली लक्षात ठेवायचं, तुम्हाला कळलं का रे की या डब्ल्यू पी आर मध्ये काय असते तर म्हणजे, हा बघा प्रश्न, ओके, काय विचारला होता. The periodic labour force survey show that the urban unemployment rate for people age पंधरा इयर अँड अबव, पंधरा त्यापेक्षा जास्त, increase from seven point two percent to nine point eight percent during quarterly ending September एकवीस टू क्वार्टर. ओके आहे, हा वार्षिक डाटा आहे. हा ऍक्च्युली आन्सर चूक होता कारण कमी झालं होतं. इथं बघा, नियतकालिक श्रमशक्ती सर्वेक्षण दर्शवतो की सप्टेंबर एकवीस ते सप्टेंबर बावीस आहे वार्षिक, यासोबत हा तेवीस कंबाईन मेन्सचा काय होता, हा प्रश्न होता. ठीक आहे, हा पर्याय चूक होता. पहिलं वाक्य बघा, पहिल्या वाक्यामध्ये आपण हे करू, वाढ सर्वसमावेशक असते जेव्हा ती काय निर्माण करते, रोजगार निर्माण करते. करेक्ट आहे. सिलेबस काय, growth and development, syllabus one point two combine mains. Okay, कळलं का? अरे बाबा, ज्या अर्थव्यवस्थेमध्ये, ज्या इकॉनॉमीमध्ये त्याला काय म्हणतात की रोजगाराचं प्रमाण हे जास्त असेल त्याला शंभर टक्के समावेशी अर्थव्यवस्था आपण म्हणू रे बाबा.
त्याला काय म्हणू? समावेशी अर्थव्यवस्था आपण म्हणू ना. त्याला कळलं का? तर या दृष्टिकोनातून त्याला काय म्हणतात? हा एक प्रश्न होता. आणि एक लक्षात ठेवायचं, रोजगार त्या अर्थव्यवस्थेमध्ये निर्माण होते जी अर्थव्यवस्था ओके काय असते? इंडस्ट्री बेस असते, उद्योग प्रधान असते. जर भविष्यामध्ये आयोगानं प्रश्न जर विचारला की पुढीलपैकी कोणती अर्थव्यवस्था ही काय आहे? समावेशी अर्थव्यवस्था आहे, बरोबर नाही का? आणि जर पर्यायामध्ये दिलं उद्योग आधारित तर त्याचं उत्तर करेक्ट आहे. म्हणून आपण तुम्हाला माहित असेल नेहमी आपण मेक इन इंडिया म्हणतो, सर्व्हिस इन इंडिया म्हणत नाही. काय म्हणतो? मेक इन इंडिया म्हणतो. कळलं का? कारण मॅन्युफॅक्चरिंग, आता ती एक स्कीम आहे, त्याला म्हणतात प्रोडक्ट लिंक इन्सेंटिव्ह स्कीम, आठवते का? ही मॅन्युफॅक्चरिंगसाठी दिल्या जाते, कारण ही जास्तीत जास्त काय निर्माण करते? रोजगार निर्माण करते. एकदम परफेक्ट. तर या दृष्टिकोनातून त्याला काय म्हणतात की हा सर्वे बघणं अत्यंत काय होतं, हा गरजेचं होतं. चला, कळलं का तुम्हाला इथपर्यंत? केव्हाही लक्षात ठेवा, इकॉनॉमीमध्ये रोजगाराचं प्रमाण जास्त असेल तर समावेशी, पण ती कुठली अर्थव्यवस्था असते? इंडस्ट्रियल इकॉनॉमी ही असते. चला, समजलं का मला पटकन सांगा, आणि काय प्रश्न असेल तर विचारा मला. एनी क्वेश्चन रे बाबा, पटापट. लाईव्हचा तो फायदा होतो रे बाबा, आहे नाही का? या प्रकारचे लेक्चर आपण घेत जाऊ. आणि याचा उद्देश हाच होता की असे घटक असे घटक की ज्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकत नाही, ज्याच्यापर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही, कळलं का? तिथपर्यंत तुम्हाला काय करणे, पोहोचवणे, हा याचा प्रमुख काय होता उद्देश हा होता. चला, कळलं का मला सांगा, लवकर सांगा. चला, नो डाऊट, एकदम बढिया बढिया. असे टॉपिक घ्यायचे ना, मला कॉमेंट बॉक्समध्ये नंतर सांगा. मी बघा, जरी तुम्हाला वाटत असेल हे काय चालू आहे काय कळत नाही, पण हे ते चालू आहे स्कोर पन्नासच्या वर नेण्यासाठी, पन्नासच्या वर नेण्यासाठी जे लागतात ना त्यातला हा एक काय सर्व दिसून येतो. चला, डन डन डन. काही प्रश्न आहे का मला पटकन सांगा. ओके, नेक्स्ट लेक्चर आपण उद्या बघू टॉपिक कुठला आहे, तर जे करंटमध्ये असेल ते घेण्याचा आपण याच्यामध्ये काय करत जाऊ, प्रयत्न आपण करत जाऊ तो, त्यामुळे बऱ्यापैकी तुम्हाला त्याचा फायदा पण होईल. ठीक आहे, चला, मला असं वाटते थांबायला पाहिजे. कळलं तुम्हाला? संकल्पना बरोबर आल्या लक्षात रे? कुठे कुठे गेल्या कुठे गेल्या संकल्पना रे, कोणत्या कोणत्या घेतल्या? ओके, श्रमशक्ती म्हणजे काय समजली इथपर्यंत? लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेशो म्हणजे काय? ओके, डब्ल्यू पी आर म्हणजे काय? ओके, अनएम्प्लॉय, इथं कन्सेप्ट समजून घेऊ आपण. आणि जेव्हा तुम्ही बेरोजगारी प्रकरण वाचता तर देसले सरांच्या पुस्तकात सुद्धा या कन्सेप्ट तुम्हाला दिसणार. फक्त व्यवस्थितपणे काय करा त्या वाचा.
चला, ग्लोबलाइज इकॉनॉमी, ग्लोबलाइज ॲक्च्युली एलपीजीचा आहे ते. ओके, मेन्सला जे जेव्हा लेक्चर असेल तेव्हा आपण नक्कीच त्याला घेण्याचा काय करू, आपण प्रयत्न करू. चला ठीक आहे. ओके, काही टॉपिक असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की सर या टॉपिकवर लेक्चर घ्या, आपण नक्की त्यावर लेक्चर घेण्याचा प्रयत्न आपण करू. चला.